पहा, ही रेल्वे आली. हे का पहा, कशी वजे वजे चालली. कोणती असेल? मालगाडी वाटते. हा, त्या मालगाडी तर कोण दिसत आहे बी नाही. काहीतरी खोलून नेलं या गाडीतलं, न्याय लागले. याच्यात काय डरावर नव्हता. इथं थांबली ही आणि त्या लोकांनी त्या काहीतरी काढून नेलं. तर बाई, पुन्हा आलेली बस आहे का? पहा बस कशी आहे ते हे रेल्वे आहे का? कशी मज्जा येते पाहायला रेल्वे. हा, म्हणून मी मुद्दाम रेल्वे पाहासाठी तिकडं आलेली आहे. लय दिवसची आमच्या वर्षाबाईच्या घरी आली तेव्हा मी रेल्वेत बसली होती, तेव्हापासून नाही, म्हणून पाहायची मजा येते का. राहिली उभी, उभी राहिली. इकून जायचं पाहते, इकून जायचं नाही का? बापरे, दाटी नाही लय, काय नाही. आणि माग हे का हे का नाही डबा पिशेले का काय का नाही आहे आहे आहे. हे पा, हे का बाबा बाबा, किती लांब आहे काय माहिती. लेस लांब आहे ना, आमच्यासारख्यांना कसंच बसावं या डब्यात नाही. हा बाबा, इकडं पण बसायचं आहे बरं, इकडं बसायला आले का? किती मस्त आहे. दाटी आहे. आता फोन बंद करते, आता गर्दी बसायची आहे. लांब राहते बाबा मी. लोक उतरायच्या काय, उतरायच्या काय, ता बसायच्या काय. इकून बसायचं ते इकून उतरायचं आहे. लांब लोक आहे बा, किती लांब लोक आहे गर्दी. तर इकडं पहा. लाईक करा मात्र, कमेंट करा, लाईक करा. नगरचं आहे, नगरचं.
ये गाड़ी जाएगा वहाँ तक.
ह्या बाई वरतून चालले आहे का, वरतून चालले.
अरे भाई साहब,
पाय जायचं इथून आहे का?
काय इकडं तर रेल्वे लय पाहायची मज्जा आहे इकडं, का नाही? लय दिवस झालं पाहिली नाही, तर त्याच्यानं हे वरतून चालले, कशासाठी चालले का ना, उतरले न चालले वरून, ते कसं जातात काय माहिती. आता उद्याकडे न्या लागला आमच्या घरच्याले. तिकीट आहे माझ्याजवळ म्हणून इकडं आले मी पाहायसाठी. तिकीट काढलं आमच्या घरच्याने की नको कोण बोलायला.